New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
लोकशाही बळकट करण्यासाठी निष्पक्षपणे आणि नैतिकतेने मतदान करूया. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगले. भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान निष्पक्षपणे आणि नैतिकतेने व्हावे यासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. तसेच विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. याकरिता यावर्षी प्रत्येक मतदारसंघात स्वीप समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीच्या माध्यमातून मतदारांचे पद्धतशीर शिक्षण आणि निवडणूक सहभाग मोठ्या प्रमाणात वाढावा यासाठी सर्वत्र विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. या अनुषंगाने अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा मतदारसंघ अंतर्गत इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामध्ये सुद्धा विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. या उपक्रमाअंतर्गत इचलकरंजी शहरात दिनांक सात एप्रिल रोजी शिवतीर्थ ते राजवाडा चौक आणि राजवाडा चौक ते परत शिवतीर्थ अशी तीन किलोमीटर मतदान जनजागृती दौडचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी मतदान जनजागृती दौड यासह अन्य विविध उपक्रमामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात नागरिकांचा सहभाग वाढावा यासाठी आज मंगळवार दिनांक दोन एप्रिल रोजी अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी मौसमी चौगले यांनी शहरातील राजाराम स्टेडियम येथे भेट देऊन त्या ठिकाणी सकाळी व्यायामासाठी येणाऱ्या सर्वच वयोगटातील मतदारांनी जास्तीत जास्त प्रमाणात या मतदान जनजागृती दौडमध्ये सहभागी व्हावे, तसेच मतदान निर्भयपणे होण्यासाठी जनजागृती केली. तसेच यावेळी उपस्थित नागरिकांनी आपल्या घराच्या परिसरातील मतदारांची जनजागृती करावी असे आवाहन केले. यावेळी स्वीप समितीच्या नोडल अधिकारी तथा महानगरपालिका मुख्य लेखापरीक्षक आरती खोत, मुख्याध्यापक शंकर पोवार, मीडिया व्यवस्थापन नोडल अधिकारी नितीन बनगे, शरद सुखटणकर, कृष्णात गोंदकुपे यांचेसह सरावासाठी येणारे खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.